टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या नावाने चंद्रपुरात देहविक्रीचा व्यवसाय, पश्चिम बंगालमधील एका मुलीची सुटका. चंद्रपूर शहराच्या मध्यभागातील पॉश एका अपार्टमेंटमधील फ्लॅटमध्ये सुरू असलेल्या कुंटणखाण्यावर धाड घालून शहर पोलिसांनी एका दलाल आरोपीला अटक केली. तर या कुंटणखाण्यातून एका पश्चिम बंगालमधील युवतीची सुटका करण्यात आली. प्रणय गेडाम असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दलालाचे नाव आहे. रामाळा तलाव परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये प्रणय गेडाम यांनी फ्लॅट भाड्याने घेतला होता. या फ्लॅटमध्ये गेडाम यांनी गणराज टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या नावाने कार्यालय उघडले होते. या कार्यालयाच्या आड त्याने देहव्यवसाय सुरू केला होता. या फ्लॅटमध्ये तो विविध युवतींना आणून कुंटणखाना चालवित होता. रोज नवनवे लोक येत असल्याने परिसरातील नागरिकांना संशय आला. फ्लॅटमध्ये कुंटणखाना चालत असल्याची कुणकुण फ्लॅटमधील नागरिकांना लागताच शहर पोलिसांना त्यांनी माहिती दिली. दरम्यान पोलिसांनी सुरुवातीला संशयित फ्लॅटमध्ये डमी ग्राहक पाठविला. खात्री पटल्यानंतर धाड घालून फ्लॅटमधून प्रणय गेडाम या युवकाला ताब्यात घेण्यात आले. यावेळी फ्लॅटमध्ये एक युवती आढळून आली. तिची चौकशी केली असता ती पश्चिम बंगालमधील असल्याचे तिने सांगितले. तिची या कुंटणखान्यातून सुटका करण्यात आली, तर दलाल प्रणय गेडाम यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. आरोपी गेडामला न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. शहरात गेडाम यांच्या संपर्कात असलेल्या टोळीचा पर्दाफाश या 3 दिवसांच्या कालावधीत होऊ शकतो. सदर देहविक्री व्यवसाय हा मागील 1.5 महिन्यापासून सुरू होता, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांनी दिली. पुढील तपास शहर पोलीस करीत आहे.
काल चंद्रपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गोपनीय बातमीदाराकडून एक माहिती मिळालेली होती की रामाळा तलाव परिसरामध्ये एक अपार्टमेंट आहे, त्या ठिकाणी जे महिला आहेत त्या महिलांकडून देह विक्रीचा व्यवसाय करून घेत असल्याबाबतची माहिती होती. त्या प्राप्त माहितीवरून आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला आणि रेड कारवाई केली. छापा टाकला असता त्या ठिकाणी सदरचा देहविक्री व्यवसाय करताना म्हणजे मिळून आल्याने पीडिता आणि त्या ठिकाणी जो उपलब्ध आरोपी होता त्यांना ताब्यात घेतलं आणि पीडितेच्या तक्रारी, पीडितेचं स्टेटमेंट नोंदवलं आणि त्या ठिकाणची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार पंचनामा कारवाई करून अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा कलम 3, 4, 5, 7 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. यातील जो आरोपी आहे तो प्रणय गेडाम आहे, राहणार तो रामाळा तलाव लेक व्ह्यू अपार्टमेंट या ठिकाणी राहतो. त्या ठिकाणी तो ज्या महिला आहेत तो बाहेर राज्यातून बोलवणे आणि त्यांच्याकडून देहविक्री व्यवसाय करून घेणे, आर्थिक त्या मोबदल्यामध्ये आर्थिक प्रलोभन तो द्यायचा आणि अशा प्रकारचं त्याचं हे मागील 1 ते 1.5 महिन्यापासून सुरू असल्याबाबत पण तपासात निष्पन्न झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये प्रणय गेडाम याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला 3 दिवसाचं पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. याच्यामध्ये आणखीन काही इतर कोणी इन्व्हॉल्व आहेत का, जे सेक्स रॅकेटचं जे काय आहे तर ते त्या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत. धन्यवाद.